नमस्कार सर्वांना, गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. ह्या गोकुळाष्टमीमधील हे काही फोटोज मी इथे तुम्हाला दाखवत आहे. जेव्हा आम्ही ध्वजारोहण करायला मंदिरात गेलो होतो तेव्हाचे हे फोटो आहेत. तसेच माझ्या मुलाने या ह्याच्यामध्ये कार्यक्रमात जे गाणं गायलं त्याचा एक फोटो मी टाकला आहे. माझ्या दोन्ही मुलांनी खूप एन्जॉय केला आहे, त्यांचे फोटोज मी इथे अपलोड केलेले आहेत. आणि तसेच मी घरात बाळकृष्ण कसा सजवला आहे तेही तुम्ही पाहू शकता.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
आमच्या या कार्यक्रमामध्ये दहीहंडीचे देखील आयोजन करण्यात आले होते. लहान मुलांनी खूप मस्त मजा केली आणि दहीहंडी चांगली त्यांनी सेलिब्रेट केली. तसेच या ठिकाणी आम्ही बायकांनी देखील खूप एन्जॉय केला, गाणी भजन म्हटले. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी प्लीज माझा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ. धन्यवाद.